स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग मित्रांनो पंधरा आहे, ज्यामध्ये आपण मृदा व जलसंधारण विभाग भरती दोन हजार तेवीस व चोवीसच्या मित्रांनो येणाऱ्या आपल्या चौदा जुलैच्या परीक्षा दृष्टिकोनातून काही आपण अतिशय महत्त्वाचे व अतिसंभव प्रश्न आपण आपल्या रेग्युलरली लेक्चरमार्फत आपण पाहत आहोत. जर मित्रांनो तुम्ही या मागील व्हिडिओचे पार्ट पाहिलं नसाल तर त्या संपूर्ण व्हिडिओची लिंक तुम्हाला खाली मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तुम्ही तेथून ते देखील संपूर्ण व्हिडिओ पाहून घ्या. त्यामध्ये देखील आपण अतिशय महत्त्वाचे अतिसंभव प्रश्न आपण कव्हर केलेले आहेत. आणि मित्रांनो हे सर्व काही प्रश्न तुमच्या येणाऱ्या एक्झाममध्ये येण्यासाठी शंभर टक्के संभव आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि व्हिडिओमधला प्रत्येक प्रश्न हा मित्रांनो तुम्ही स्मरण करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. तर पाहूया आपल्याच्या भाग पंधरामधील काही अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न. तर यामधला मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक एक असा आहे, जो की प्रश्न पहिला, खालीलपैकी कोणाची महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिवपदी नियुक्ती झाली आहे? तर जे की हा एक सर्वात महत्त्वाचा चालू घडामोडी आधारित मित्रांनो प्रश्न आहे. आतापर्यंतच्या महाराष्ट्राच्या इतिहासामधला जे आहे, जे की पहिली वेळ जे की महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला म्हणजे की जी की महिला मुख्य सचिवपदी म्हणून त्याची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर त्यांचं जे नाव आहे ते आहे जे की सुजाता सोनिक असं जे आहे त्यांचं नाव आहे, जे की महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या मुख्य महिला मुख्य सचिवपदी त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर त्यांचं नाव काय, सुजाता सोनिक असं जे आहे ते त्यांचं नाव आहे. त्यानंतरचा प्रश्न दोन असा आहे पुढील, I C C T twenty world cup दोन हजार चोवीसचे विजेतेपद कोणत्या संघाने पटकावले आहे? विजेते संघ, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर डी, जे की भारत या देशाने जे आहे की आपल्या देशाने जे की I C C T twenty world कपचे दोन हजार चोवीसचे विजेतेपद जे की पटकावले आहे. तर उपविजेता कोण असा जर म्हटला तर ते आहे साऊथ आफ्रिका. साऊथ आफ्रिका हे उपविजेता जे की संघ आहे. विजेता संघ भारत, उपविजेता संघ साऊथ आफ्रिका होणारा असेल. त्यानंतरचा प्रश्न तीन असा पुढील असा आहे, खालीलपैकी कोणत्या राज्य सरकारने ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू केली आहे किंवा जाहीर केली आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, जे की महाराष्ट्र सरकारने आपल्या राज्य सरकारने ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना जाहीर केलेली आहे. तर हे प्रश्न जे आहे लेटेस्ट चालू घडामोडी संदर्भाचे सर्वात महत्त्वाचे प्रश्न आहे. तसे मित्रांनो तुम्हाला या परीक्षेच्या उर्वरित मित्रांनो दहा दिवसांमध्ये तुम्हाला जर परिपूर्ण इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट असा अभ्यासक्रम जर कव्हर करायचा असेल तर मित्रांनो तुम्ही आपल्या ऑफिशियल व्हॉट्सअपशी कॉन्टॅक्ट करून त्यांच्याकडून मित्रांनो टेस्ट सिरीज नोट्स व आपला जो सिव्हिलचा स्पेशली मित्रांनो एक्सपेक्टेड जो टेस्ट जे की क्वेश्चन बँक आहे, जर तुम्ही तो अजूनही मिळवला नसेल किंवा त्याचा तुम्ही अभ्यास केला नसेल तर मित्रांनो तुम्ही सर्वात मोठी चूक करत आहात. तुम्ही त्याचा अभ्यास मित्रांनो नक्की करा. त्यामधले बहुतांशी जे प्रश्न आहेत मित्रांनो, जे की वीस फेब्रुवारीला जी झाली होती मृदा व जलसंधारण विभागाची परीक्षा मित्रांनो टी सी द्वारे घेण्यात, त्यामध्ये मित्रांनो आपले बरेच प्रश्न विचारण्यात आलेले होते. त्यामुळे तुमच्याकडे दुसरी सुवर्ण संधी उपलब्ध आहे. जर तुम्ही ते अजूनही मिळवलं नसाल तर लगेच आपल्या व्हॉट्सअपशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो ते सर्व काही मिळवून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑफिशियली लिंक आहे मित्रांनो, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून ते सर्व जर घेऊन तुम्ही या दहा दिवसामध्ये जर मित्रांनो मन लावून तुम्ही चांगला अभ्यास केला तरी मित्रांनो तुम्ही येणाऱ्या परीक्षेमध्ये अधिकाहून अधिक व चांगल्याहून चांगले गुण तुम्ही मिळवू शकता मित्रांनो. त्यामुळे ते नक्की अभ्यासा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक जे आहे देण्यात आलेले आहे. त्यानंतरचा प्रश्न चार असा आहे, भारताचे माजी उपराष्ट्रपती व्यंकय्या नायडू यांच्यावरील Venkaiah Naidu life in service हे पुस्तक कोणी लिहिलं आहे? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर बी, जे की एस नागेश कुमार यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. त्यानंतरचा पाचवा प्रश्न आपला, एस बी आयच्या चेअरमनपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, जे की चल्ला श्रीनिवासुलू शेट्टी जे की यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे एस बी आयच्या चेअरमनपदी. त्यानंतरचा सहावा प्रश्न आपला, स्वर स्वामिनी आशा या पुस्तकाचे नुकतेच प्रकाशन झाले आहे, हे कोणाचे आत्मचरित्र आहे? तर स्वर स्वामिनी, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, जे की आशा भोसले यांचे जे आहे आत्मचरित्र आहे. त्यानंतरचा सातवा प्रश्न आपला, इंटरनॅशनल सोलार अलायन्स पहिल्या आंतरराष्ट्रीय सौर महोत्सवाचे आयोजन कोठे करणार आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की सी, नवी दिल्ली या ठिकाणी जे की करणार आहे. त्यानंतरचा आठवा प्रश्न आपला, महाराष्ट्र राज्यात एक जुलै हा दिवस कोणता दिन म्हणून साजरा करण्यात येतो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर डी, जे की कृषी दिन म्हणून हा जो आहे दिवस साजरा करण्यात येतो. महाराष्ट्र राज्यात एक जुलै हा दिवस स्पेशली हा महत्त्वपूर्ण दिवस आहे, तुम्हाला यावर प्रश्न येऊ शकतो. त्यानंतरचा प्रश्न आपला नववा, विद्यापीठ स्तरावर विद्यार्थ्यांच्या तक्रारीचे निवारण करण्यासाठी लोकपाल नियुक्ती करणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरलं आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, जे की महाराष्ट्र हे आपलं राज्य ठरलेलं आहे. त्यानंतरचा दहावा प्रश्न आपला पुढील, एजॉय ही कोणत्या राज्याची राजधानी आहे? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर जे की तीन, मिझोरम या राज्याची राजधानी आहे एजॉय ही. त्यानंतरचा आपला प्रश्न क्रमांक अकरा असा आहे, नॅशनल ॲटमॉस्फेरिक रिसर्च लॅबोरेटरी कुठे आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जे की तिरुपती आंध्र प्रदेश या ठिकाणी नॅशनल ॲटमॉस्फेरिक रिसर्च लॅबोरेटरी आहे. तर मित्रांनो, हे सर्व प्रश्न आपल्या एक्सपेक्टेड क्वेश्चनच्या टेस्ट सिरीज व नोट्समध्ये आणि जो टेक्निकल क्वेश्चन बँक आहे त्यासोबतच्या सर्व अभ्यासक्रमा मटेरियल्स आहे मित्रांनो, ह्या स्वरूपाचेच प्रश्न तुम्हाला त्यामध्ये इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट प्रश्न सर्व काही पाहायला मिळते. जर तुम्ही इतरत्र कोणतीही बुक्सचा अभ्यास नाही केला असाल, नाही वाचला तरी चालेल, जर तुम्ही त्यावर जरी अभ्यासाला या दहा दिवसामध्ये चांगलं मन लावून केला तरी मित्रांनो तुम्हाला परिपूर्ण येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला फायदा हा होणारा असेल. त्यानंतर प्रश्न बारावा, खजुराहो ही लेणी कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर जे आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर जे की डी, मध्य प्रदेश या राज्यात आहे. त्यानंतरचा तेरावा प्रश्न आपला, the third pillar या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर डी, जे की रघुराम राजन हे आहेत. त्यानंतरचा चौदावा प्रश्न आपला, भारतात सर्वाधिक लाल मिरची उत्पादन करणारं महाराष्ट्रातील जिल्हा कोणता? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जे की नंदुरबार हा जिल्हा आहे. त्यानंतरचा प्रश्न पंधरावा, देशात सर्वात जास्त शिक्षण संस्थांची व विद्यापीठांची संख्या कोणत्या राज्यात आहे?
तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, जे की तामिळनाडू या राज्यामध्ये जे आहे जे की शिक्षण संस्थांची व विद्यापीठाची सर्वात जास्त संख्या आहे. ऑप्शन नंबर याचं दोन हे उत्तर होणार असेल. तर मित्रांनो, आपल्या आजच्या या भागमधील काही आपण टॉप फिफ्टीन क्वेश्चन जे की पाहिले आहेत, यामध्ये चालू घडामोडी जी केचे आपण सर्व प्रश्न पाहिलेले आहेत. तर ज्या विद्यार्थ्यांना चांगला अभ्यास करायचा आहे, या उर्वरित दिवसामध्ये मन लावून अभ्यास करायचा असेल, त्यांनी आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून जी काही फीस आहे ती पेड करून जर तुम्ही ते मिळवला तर मित्रांनो चांगला तुम्हाला व अतिशय सोप्या पद्धतीने अभ्यास हा करता येणार असेल. M C Q question bank टेक्निकलचा official sale सिव्हिलचा आपल्याकडे ए टू झेड आहे, ज्यामध्ये आपण सर्व काही कव्हर केलेलं आहे. नॉन टेक्निकलमध्ये आपल्याकडे टेस्ट सिरीज आहेत, नोट्स आहे. जर तुम्ही त्याचा अभ्यास केला तर मित्रांनो सर्व काही प्रश्न तुम्हाला अति क्विकमध्ये व इझिलीमध्ये तुम्हाला सॉल्व्ह करता येणार असते. जर तुम्हाला मिळायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑफिशियल व्हॉट्सअप सेलरची लिंक आहे आणि जर मित्रांनो तुम्हाला इथं स्टडी मटेरियल हवा असेल ते देखील तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार असेल. तर मित्रांनो, पुढील व्हिडिओच्या अपडेटसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत आपले व्हिडिओ शेअर करा मात्र विसरू नका. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.